नमस्कार मित्रांनो, सुंदर विषयी सर्वात मोठी बातमी आत्ता आलेली आहे आपल्यापर्यंत. सुंदर हा लवकरच अंकिता मॅडमच्या ताब्यात देण्यात येणार आहे. आत्ता बातमी आलेली आहे. तर आता सुंदरचं काय होणार हा विषय सगळ्यांनाच पडला असेल. मला तर असं वाटतं जसा सर्जाचा व्यवहार झाला तसा सुंदरचाही व्यवहार होऊ शकतो. कारण अंकिता मॅडम जेव्हा सरांचा देहांत झालेला होता तेव्हाच काय बोलले सर्जाला की तुला आता सरांचं नाव मोठं करायचे. मग तिने अशी काय मजबुरी आली की सर्जाला विकून टाकला? काय माहिती, पैसा सगळं बोलतो मित्रांनो, ही तर खरं आहे, बरोबर आहे ना. पण मला असं वाटतंय की सरांचं ही आता म्हणजे शेवटचं एकच नाव नंदी आता राहिलेलं आहे त्यांच्यापाशी, ते सुंदर. आणि सुंदरचा व्यवहार त्यांनी करू नये असं मला वाटतंय. आता गौतम भैया काकडे यांच्यापाशी सुंदर आहे. आता सुंदरला लवकरात लवकर अंकिता मॅडमच्या ताब्यात देण्यात येणार आहे असा कोर्टाचा आदेश आहे. बघू आता लेत लय एक चार आठ दिवसात सुंदर अंकिता मॅडम्सनी देण्यात येईल. पण सुंदरला बी त्यांनी सर्जासारखं विकू नये एवढीच माझी विनंती आहे. आणि जर विकायचं असेल तर आपल्या विठ्ठल नानांना सांगावं आणि त्यांना विकावा. कारण सुंदरचं म्हणजे कसं आहे, जी पालन पोषण आहे आणि त्याला जे आता ट्रेनिंग द्यायला लागेल ते तर नानांशिवाय कोणच देऊ शकत नाही. कारण विठ्ठल नानासनी उगाच म्हणत नाहीत की सर्वात जबरदस्त जॅकी आहेत म्हणून. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.